नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचं आपलं हे जेवण बनवायला मला थोडासा उशीर झाला, कारण बाहेर जायचा प्लॅन ठरला होता आणि तो कॅन्सल झाला. मी ऐनवेळी घाईघाईमध्ये अगदी हा पाऊण तासात माझं हे जेवण बनवून झालं. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये जिरे मोहरी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि कांदा टाकला आहे. आपण इथं फ्लावरची अशी लपथपीत रसदार भाजी बनवत आहे. घाई गडबडीच्या वेळेला एकच भाजी जर करायची असेल ना, तर अशी झणझणीत भाजी नक्की ट्राय करून पहा. तर मी कांदा छान लाल करून घेतलेला आहे आणि इथं टोमॅटो टाकलेले आहेत. इथं तुम्ही प्युरी जरी टाकली ना तरी चालेल. माझं मसाला वाटण संपलेलं होतं म्हणून ही ट्रिक नक्की वापरून पहा. आता त्याच्यात मसाल्यांमध्ये मी हळद आणि घरचा मसाला आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्ही अजूनसुद्धा धनेजिरे पावडर, चिकन मसाला वगैरे टाकू शकता. आता पाणी टाकून हा मसाला शिजवायचा आहे. एक 10 मिनटं तरी बारीक गॅस करून तुम्ही हा मसाला शिजवून घ्या. पहा, संपूर्ण गाळ झाला आहे त्या मसाल्याचा. मी पाणी टाकायचा व्हिडिओ माझा स्किप झाला आहे. आता त्याच्यामध्ये फ्लॉवर टाकून घ्या. संपूर्ण मसाला त्याला कोट होईल इतपत मोठ्या गॅसवर हा फ्लावर परतून घ्या, म्हणजे तो फ्लावर असा छान कुरकुरीत पण लागतो आणि शिजूनसुद्धा लगेच होतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही झाकण ठेवून पाणी न घालता याला 15 मिनटं तरी या फ्लावरला शिजवा. छान भन्नाट भाजी बनते. आता मी गोडामध्ये ओल्या नारळाच्या करंज्या करणार होते म्हणून मी सारण दुपारीच बनवलं होतं, पण याचा डिटेल व्हिडिओ मी टाकणार आहे म्हणून मी तुम्हाला इथं रेसिपी दाखवत नाही आहे. भन्नाट असं सारण आहे, सिक्रेट इन्ग्रेडियंटसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा आणि नक्की करंज्या करून पहा. सगळं जेवण झाले म्हणजे फोडणीचं वरण, करंज्या, फ्लॉवरची भाजी, चपाती, भात सगळं झालेलं आहे. मी करंज्या अगदी थोड्याशाच करून घेतल्या होत्या नैवेद्यापुरता. आता मी ताट भरते. तुम्हाला ही झटपट बनणारी, अगदी पाऊण तासात झालं माझा हा सगळा स्वयंपाक, कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला घाईच्या वेळेत ह्या थाळीचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.